आता लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी. फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारनं लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्तानं फडणवीस सरकार लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करणार आहे. पाहूया या संदर्भातला साम टीव्हीचा हा खास रिपोर्ट.
लाडक्या बहिणींना तीन हजार मिळणार? लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लाडकींची संक्रांत गोड होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता डिसेंबर महिन्यातील पंधराशे रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. मात्र लाडकीची ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांती आधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांती आधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांती आधी तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लाडकीला तीन हजार रुपये मिळणार, संक्रांती आधी मिळणार तीन हजार रुपये. डिसेंबर जानेवारीचे दोन्ही हप्ते मिळणार. पावणे तीन कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना मिळणार लाभ. अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणतेही आदेश नाहीत. नव्याने आलेल्या अर्जांची तपासणी शेवटच्या टप्प्यात. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय.